परिचय.
नमस्कार, मी सचिन अंबादास जगदाळे, केंद्रीय लोकशाही पत्रकार संघ तालुका अध्यक्ष, राहणार नांदुरा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
बरं, आपली आप आ हां. आपली तक्रार कोणत्या माध्यमातून आहे?
माझी तक्रार गौण खनिज माध्यमातून आहे, अवैध उत्खननाच्या बद्दल आहे.
बरं.
दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी विद्यमान तहसीलदार साहेब खामगाव सुनील पाटील यांना मी तक्रार दिली होती. ग्राम शेलुडी येथे होत असलेल्या अवैध उत्खननाबद्दल ही तक्रार होती. शासन आणि प्रशासनाच्या प्रतिमेला काळीमा फासणारा विषय ग्राम शेलुडी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे घडत आहे. शेतकरी वर्गाच्या, इतर लोकांच्या, गावकऱ्यांच्या वारंवार तक्रारी होत सुद्धा होत असल्यानंतर सुद्धा तहसीलदारांनी आज आजपर्यंत या ठिकाणी जाऊन इन्स्पेक्शन केलं नाही, कुठल्याही प्रकारचा यांना दंडात्मक कारवाई केलेली नाही. त्या ठिकाणी नदीच्या काठाजवळ खणलेलं आहे की नियम आहे की नदीच्या काठापासून पन्नास फूट आतमध्ये, बंधाऱ्यांपासून पन्नास फूट आतमध्ये व इतर कोणत्याही रस्त्यापासून पन्नास फूट आतमध्ये खणकाम चालते. तर यांनी त्या ठिकाणी सर्व नियमांचं उल्लंघन केलेलं आहे. या संदर्भात मी दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी विद्यमान तहसीलदार साहेब यांना तक्रार दिली होती. त्याच्यानंतर अद्यापही आजपर्यंत कुठलीही कारवाई खामगाव तहसील यांनी त्या ठिकाणी जाऊन केलेली नाही.
पुढील भूमिका काय राहणार आपली आता?
जर का याच्यावर कारवाई झाली नाही तर लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू. याच्यामध्ये चिरीमिरी होत असल्याचा प्रकार नाकारता येत नाही, कारण एवढ्या तक्रारी झाल्या असून सुद्धा आजपर्यंत त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे काही सुद्धा तक्रार देऊन सुद्धा, काही पण करून सुद्धा तिथे काहीही निवारण झालेलं नाही.
नंतर कोण्या ठिकाणी आंदोलन करणार आपण लोकशाही मार्गाने?
आम्ही कलेक्टर साहेबांच्या ऑफिससमोर बुलढाणा येथे आंदोलन करू लोकशाही मार्गाने. या ठिकाणी जाऊन आजपर्यंत कुठल्याही प्रकारची पाहणी न करता उडवाउडवीचे उत्तरं तहसीलदार साहेब यांच्याकडून आम्हाला मिळत आहे.
आणखी काय म्हणणं आहे आपलं या तक्रारी संदर्भामध्ये?
शासन आणि प्रशासनाने त्या ठिकाणी जाऊन मला न्याय द्यावा, त्या ठिकाणी इन्स्पेक्शन करून त्या ठिकाणी सर्व पाहणी करून तिथले अहवाल मागून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी, माझं हेच म्हणणं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.